Happy birthday to you. Happy birthday dear Nagoba. Happy birthday to you. ए भाईचा बर्थडे, भाईचा बर्थडे.
हल्ली मुलं सोशल मीडियावर फेमस होण्यासाठी आणि स्वतःचा व्हिडिओ व्हायरल करण्यासाठी काय करतील सांगताच येत नाही. कोणी वेगवेगळे अवतार करतात, कोणी ठिकठिकाणाहून उड्या मारतात, तर कोणी भर रस्त्यात गाड्यांवरून स्टंट करतात. असं रोजच आपल्याला काहीतरी पाहायला मिळतं. पण या पठ्ठ्यानं कमालच केली. नागपंचमीपासून इंस्टाग्रामवर व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओतील मुलाला वन विभागानं अटक केली आहे. त्याचं झालं असं की नागपंचमीच्या दिवशी पठ्ठ्यानं चक्क विषारी नागाचाच वाढदिवस साजरा केला आणि एवढंच नाही तर त्याच्या नावाचा केक आणून टाळ्या वाजवत हॅपी बर्थडे नागोबा म्हणत व्हिडिओ काढला. आता हा संपूर्ण व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला.
Happy birthday dear Nagoba. Happy birthday to you. ए भाईचा बर्थडे, भाईचा बर्थडे.
पण हा संपूर्ण प्रकार त्या तरुणाला चांगलाच भोवला आहे. व्हायरल झालेला व्हिडिओ वन विभागाच्या अधिकाऱ्यांकडे पोहोचल्यावर वन विभागाने राज साहेबराव वाघ या तरुणावर वन्यजीव संरक्षण अधिनियम कायद्याअंतर्गत कारवाई केली आहे.
Happy birthday to you. Happy birthday dear Nagoba. Happy birthday to you. ए भाईचा बर्थडे, भाईचा बर्थडे.
इंस्टाग्राम रील्स बनवून अ, जो आपला वन्यजीव अ, प्राणी आहे नाग, त्याच्याविषयी व्हिडिओ बनवून सोशल मीडियावरती अपलोड केलेले होते. तर त्या अनुषंगाने आम्ही अ, तपास केला असता बोराडी येथील अ, राजू भाऊसाहेब वाघ हा जो इसम आहे याने हे व्हिडिओ तयार करून इंस्टाग्रामवर अपलोड केलेले होते. तर सदर इसमाची चौकशी आम्ही केली, त्याला न- ताब्यात घेतला. तर अ, त्याच्याविरुद्ध भारतीय अ, वन्यजीव संरक्षण अधिनियम जो आहे एकोणीसशे बहात्तर, त्याच्यानुसार त्याच्यावर अ, कलम नऊ आणि कलम एकावन्न एक अंतर्गत जी जी शिक्षा आहे त्याच्यानुसार त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्याला ताब्यात घेण्यात आलेलं आहे. अ, त्याच्या काल न्यायालयासमोर त्याला हजर केला असता न्यायालयाने त्याला दोन दिवसाची अ, वनकोठडी अ, दिलेली आहे. आता पुढील तपासासाठी त्याला ताब्यात घेऊन अ, चौकशी चालू आहे.
Happy birthday to you. Happy birthday dear Nagoba. Happy birthday to you. ए भाईचा बर्थडे, भाईचा बर्थडे.